नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. धुळे सोलापूर महामार्गावर अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर बीड ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली असून दोन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की धुळे सोलापूर महामार्गावरील मंजरी फाट्यावर असलेल्या हॉटेल सम्राट येथे बेकायदेशीर देशी विदेशी दारू विक्री होत असल्याची गोपनीय माहिती बीड ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे, पोलीस उपनिरीक्षक निकम, पोलीस हवालदार मस्के, पोलीस हवालदार मुराडे, पोलीस हवालदार जायभाय, सानप, गडदे, शेख आदींनी छापा मारला असता हॉटेल व समोर असलेल्या इंडिका क्रमांक एम एच बारा जी झेड चौसष्ट दहामध्ये एकोणचाळीस हजार सातशे पंच्याण्णव रुपयाची देशी विदेशी दारू व एक लाख पंचवीस हजार किंमत असलेली इंडिका असा एकूण एक लाख चौसष्ट हजार सातशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.